की बहिर्जी एका हातात ते दोन दोन मावळ्यांना उचलून फेकतायत, हे कसं पॉसिबल आहे? बहिर्जींची इथे खूप मोठी चूक झाली. हे आसमाला.
मावळ आम्ही, वादळ आम्ही.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी शिवबा राज या गाण्याचं एक ब्रेकडाऊन केलंय. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा. या गाण्याच्या स्टार्टिंगलाच इथे मूवीमध्ये बहिर्जी नायकांचा इंट्रो होतो, जिथे नाईक गुप्तहेर बनून कुठेतरी फिरत होते आणि त्यांच्या मागे आता गनिम लागले. त्यानंतर आपल्या गाण्याची पहिली ओळ ऐकायला येते, मावळ आम्ही वादळ आम्ही मरणाचा बी काळ आम्ही, ज्याचा अर्थ होतो होय आम्हीच ते मावळे जे की स्वराज्याचं वादळ आहोत. रणमस्तांची जात आमची भ्या कोणाला दावतोर. जसे की आपल्याला माहिती आहे, हे सॉन्ग शेर शिवराज या मूवी मधलं आहे. तर इथे अवधूत गांधी बहिर्जी नायकांच्या आवाजामधून या गाण्याच्या माध्यमातून अफजल खानाला टार्गेट करून बोलतायत, वेड्या मर्द मराठ्यांची जात आमची, तू भीती कोणाला दाखवत आहेस? कारण जेव्हा अफजल खान बिजापुराहून राजगडाच्या दिशेला येत होता तर तो येताना रयतेला त्रास देत होता आणि त्याला मराठ्यांच्या मनात, मावळ्यांच्या मनात स्वतःची भीती निर्माण करायची होती. रीत तलवारीशी नातं हे मातीशी, भाकर सरनावची रोज र खायची. या तलवारीशी आमची रीत जोडलेली आहे आणि नातं मातीशी. आम्ही मराठे आमच्या मातृभूमीसाठी मृत्यू हातावर घेऊन फिरतो. रयतेचा राजा तो आहे राजगडावर बसलेला, म्हणजेच आपले शिवाजीराजे. तर आम्ही त्या राजाचे हात आहोत, या रयतेच्या राजाचे सेवक. जिकत नाही जोवर तोवर झुंजत राहायचं. बघा, हा स्वराज्याचा लढा काही सामान्य लढा नव्हता आणि हा लढा जिंकण्याचं मोठं उद्देश होतं ते म्हणजे दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवणं, जे की मराठ्यांनी येणाऱ्या काळात करून सुद्धा दाखवलं. त्यामुळेच इथे अवधूत गांधी मराठ्यांच्या शौर्याचं वर्णन अशा प्रकारे करतात, तुकडे तुकडे झाले तरी बी कणाकणानं झुंजतो र. हे क्लिअरली डिस्क्रिप्शन आहे त्या शूर मावळ्यांचं, ज्यांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिली, पण तरीही त्यांच्या शरीरातील कण आणि कण स्वराज्य लढ्यासाठी झुंजत आहे. समोरची ओळ अतिशय सुंदर प्रकारे बहिर्जी बोलतात, हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार, मराठी या मातीची तोच हाय आशार. बघा, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतल्यानंतर आजही अंगावर शहारे येतात. महाराजांचा गौरवशाली इतिहास आठवून आजही आपले डोळे पाणावतात. मग फक्त विचार करा, जे लोक खरोखर महाराजांसोबत संवाद करत असतील, महाराज त्यांच्यासोबत बोलत असतील, महाराजांच्या प्रत्येकच बोलण्यामधून त्यांच्या आवाजामधून मावळ्यांचे ऊर भरून येत असेल. महाराजांचा आवाज, महाराजांची भाषा ऐकून एखाद्या मेलेल्या मनालाही जाग यावी. मराठी या मातीची तोच आहे आशार. या गाण्यामधील एक सर्वात सुंदर आणि महत्त्वाचं वाक्य म्हणजे हेच. जवळपास साडेतीनशे ते चारशे वर्षांपासून हा मराठा मुलूक या परप्रांतीय लुटेऱ्या बादशहांच्या दावणीला बांधला गेला होता. कर्तृत्वान सरदार किंवा मातबदारांच्या बाउंड्रीज किंवा लिमिट सेट झाल्या होत्या. आपले लोक एवढे मातबदार असूनही फक्त गुलामगिरीच करायचे. महाराजांनी तो भ्रम मोडून काढला आणि मराठी मुलखाला एक स्वातंत्र्याचा श्वास दिला. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावावर. बघा, शिवरायांच्या पराक्रमामुळे शिवाजीराजे हे नाव बारा मावळामध्ये एवढं गाजावाजायला लागलं की ज्याचा धाक या परप्रांतीयांची झोप उडवायला लागला. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. स्वतः शंभू महादेवाने शिवाजी महाराजांच्या रूपात हिमालय सोडून या भूतलावर अवतार घेतलाय आणि आता त्यांचं नवीन गाव हे राजगड आहे.
इथं पाय ठेवण्याआधी विचार दोस्ता कर बरं, कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. इथे बहिर्जी समोर असलेल्या गनिमांच्या मार्फत सर्व शत्रुसत्तांना धमकवून लावतायत. इथे पाय ठेवण्याआधी विचार करा, किती अफाट सैन्य आणाल, काहीही कराल तरी सह्याद्री फक्त आता मराठ्यांचीच आहे. सह्याद्रीतील लहान मोठे सर्वच मावळे आता इथे शिवरायांचे रुद्र बनलेत. वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल, मराठा येऊ आता उभी बादशाही थोपल. इथल्या वाऱ्यांमध्ये जो वनवा आहे तोही तुम्हाला सहन होणार नाही. महाराजांच्या सांगण्याप्रमाणे गडावरची हवा गनिमांसाठी बोचरी, आपल्यासाठी तर हा प्राणवायूच. आणि हो, मराठे आता एवढे सज्ज होत आहेत की येणाऱ्या काळात मराठे हे उभी बादशाही थोपतील. शिवबाराज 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 राजार. आता बरेच जण हे गाणं पाहून हे बोलत आहेत की बहिर्जी एका हातात ते दोन दोन मावळ्यांना उचलून फेकतायत, हे कसं पॉसिबल आहे? जर जर तुम्हाला बॉलिवूडमध्ये एखादा साधा हिरो दहा दहा लोकांना उचलून फेकताना दिसत असेल तर ते तुम्हाला चालते. बहिर्जी नाईक हे स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख होते. बऱ्याच वेळेस त्यांच्यासमोर असा प्रसंग आला देखील असेल जेव्हा त्यांना एकट्याला बरेच लोकांसोबत लढावं लागलं असेल. तर या मूवीमध्ये मेकर्सनी आपल्यासमोर तसंच काहीतरी प्रेझेंट केलंय. या ठिकाणी इथे बहिर्जींची इथे खूप मोठी चूक झाली. या आसमाला बहिर्जींनी मारलंय आणि नंतर विचारलं की आवडलं का गाणं? त्याला देखील आवडलंय गाणं, पण हो म्हणायच्या आधीच त्याचा जीव गेला. जर तुम्हाला महाराजांच्या अशाच आणखी काही गाण्यांचे ब्रेकडाऊन पाहिजे असतील तर कमेंटमध्ये हॅशटॅग Filmy Maharashtra नक्की टाईप करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.